लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ चक्क यवतमाळच्या कारागृहात राडा तुरुंग अधिकारी कर्मचारी यांना न्यायाधीन कैद्यांनी केली मारहाण यवतमाळ येथील जिल्हा कारागृहातील प्रतिबंधित क्षेत्रात जाण्यास मज्जाव आणि न्यायाधीन कैद्यांनी राडा घालून तुरुंग कर्मचाऱ्याला मारहाण केली तसे शासकीय के कामात अडथळा निर्माण केल्याची घटना घडली दरम्यान कारागृह अधिकाऱ्यांनी यवतमाळच्या अवधूतवाडी पोलिसात तक्रार दिली यावरून गुन्हा दाखल केला ओंकार कुंडले जुनेद फारुख शेख सतपाल रुपनवार नैनेश निकम आकाश भालेराव सहेल मेहबूब बादशाह मनोज शिरशीकर नामदेव नाईक अशी आरोपींची नावं आहेत या घटनेनं खळबळ उडालेली आहे सकाळी साडे दहा वाजे सुमारास शासकीय कारागृहा यवतमाळ यामध्ये कर्मचारी सुरज देविदास मसरा जेल पोलीस हे आपले शासकीय काम करत होते आणि बंदींना प्रतिबंधित शेतात जाऊ नका असा आटकाव करत होते त्याचा राग मनात धरून ओंकार गजानन कुंडले आणि त्याचे इतर साथीदार असे आठ आरोपींनी त्यावर हमला केला त्यावेळेस वेळेस तुरुंगाधिकारी धनुराव हुलगुंडे हे सदर ठिकाणी आले आणि त्यांनी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनासुद्धा देखील मारण करण्यात आली शिवगाळ करण्यात आली दमबाजी करण्यात आली सदर प्रकरणी औलद्वारी पोलिसांना हुलगुंडे तुरुंगाधिकारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सरकारी नोकर हमला करणे त्यानंतर गैरकऱ्याची मंडळी जमवणे शासकीय कामात अडथळा आणणे अशा विविध कालमांमध्ये गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत यामध्ये किती आरोपी आहेत यामध्ये आणि इतर सात साथीदार असे आरोपी आहेत बंदी त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर